जीवन अधिक निरोगी, अधिक सक्षम. Ayunirman Health Foundation.
नमस्कार, विश्वस्वास्थ्यं भवतु. Welcome to Ayunirman Health Foundation. Me doctor Deepali Thakur आज तुमच्यासाठी घेऊन आली एक अतिशय जिव्हाळ्याचा असा विषय आणि तितकाच महत्वाचा, तो म्हणजे आपले केस. आपले केस निसर्गाने माणसाला दिलेला एक शृंगारिक नजराणा. जन्मतःच माणसाच्या डोक्यावर परमेश्वराने केशरूपी मुकुट देऊन त्याला अतिशय सन्मानाने असं पृथ्वीवर पाठवलेलं आहे. तर या मुकुटाची रक्षण करणं, संवर्धन करणं ही आपली जबाबदारी नाहीये का? तर जाणून घेऊया हे रक्षण संवर्धन कसं करायचं, तेही आयुर्वेदाच्या माध्यमातून. केस हा आपल्या व्यक्तिमत्वातला इतका महत्वाचा भाग आहे. एखादी स्त्री ही जर काळी सावळी असेल पण तिचे केस खूप चांगले असतील तर तिच्या सौंदर्यात भर पडते. तसंच एखादा 20-25 वर्षाचा माणूस असेल आणि त्याला टक्कल पडलं असेल तर तो 40 वर्षाचा दिसतो. इतका तो महत्वाचा भाग आहे. आणि त्याच्या आजकाल जाणवणाऱ्या समस्या म्हणजे केस गळतायत, केस दुभंगतायत, केस वृक्ष होतायत, तुटतायत, कोंडा होतोय, अकाली केस पांढरे होतायत, टक्कल पडताय, या सगळ्या समस्या आजकाल जाणवत आहेत. आणि आपण जस्ट टीव्ही चालू केला किंवा मोबाईल बघितला तर त्याच्यावर हेअर प्रोडक्टचे तर खूप मोठा असा भडीमार आपल्यावर होतोय. काय तर त्याच्यात शॅम्पू आहेत, ऑइल्स आहेत किंवा सिरम आहेत, वेगवेगळे जेल आहेत वगैरे वगैरे. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, फक्त दोनच गोष्टी केल्याने तुमच्या केसांची खूप छान निगा तुम्ही राखू शकता. त्या दोन गोष्टी म्हणजे क्लिनिंग आणि नरिशमेंट. जसं एखादं रोप आपल्याला उगवायचं असेल तर त्याला जमीन चांगली असावी आणि आपण वरनं त्याला पोषण देणं म्हणजे पाणी, खत वेळेवर देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या केसांचं आहे. आपला स्काल्प क्लीन असला आणि त्याला आपण नरिशमेंट प्रॉपर दिलं तर आपल्याला कुठल्याही महागड्या प्रोडक्टची गरज नाहीये किंवा कुठल्या डॉक्टरांना कन्सल्ट करायची गरज नाहीये. क्लिनिंग म्हणजे आठवड्यातनं 2 वेळा आपला स्काल्प हा स्वच्छ धुतला गेला पाहिजे, तोही अगदी माइल्ड शॅम्पूने. नरिशमेंट म्हणजे एक्सटर्नल फक्त ऑइल लावणं असं नाही, ऑइल लावणं हा एक पार्ट आहेच आहे, पण त्याबरोबरच शरीरांतर्गत गोष्टींमधनं त्याला पोषण मिळणं गरजेचं आहे. कारण आयुर्वेदात अस्थिधातूचा उपधातू म्हणून केसांचं वर्णन केलेलं आहे. अस्थिधातू हा त्याच्या पूर्वीचे धातू म्हणजे रस, रक्त, मांस, मेद या धातूंचं पोषण झालं तर अस्थिधातू चांगला तयार होतो. म्हणजे आपल्या शरीरात कॅल्शियम चांगलं असतं आणि ज्याचं कॅल्शियम चांगलं त्याचे केस खूप चांगले असतात. आता या केसांची रचना कशी असते? जेव्हा आपला केस एखादा आपल्या हातात येतो त्याच्या अगदीच खाली मुळाशी एक बल्ब लाईक स्ट्रक्चर असतं, त्याच्यामधून आपल्या सेल्समधून केसांना नरिशमेंट मिळत असतं. त्याच्या समोरचा जो छोटासा पार्ट असतो त्याला आपण शाफ्ट म्हणतो आणि अगदी टोकाचा पार्ट त्याला टीप असं म्हणतो. एका हेअर रूटमधनं, स्काल्पला जे आपले हेअर रूट असतात तर एका हेअर रूटमधनं एका वेळेला 3 ते 4 केस निघणं, बाहेर निघणं हे अपेक्षित असतं. जेव्हा हे केस त्यापेक्षा कमी असतात तेव्हा केस विरळ दिसायला लागतात.
केस विरळ दिसत आहेत म्हणजे हेअर रूट्स अजून ओपन आहेत, तिथून एक किंवा दोन केस येत आहेत, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर आहे ते केस पण गळून जातील आणि याच्यामुळे केसांअभावी ते रूट्स काही दिवसांनी क्लोज होतील आणि परत तिथे केस येणं केवळ अशक्य आहे. आता केस गळतात का, याची महत्वाची तीन कारणं आहेत. एक बाह्य, दुसरं अभ्यंतर आणि तिसरं आपण खूप दुर्लक्ष करतो पण तितकंच महत्वाचं कारण आहे ते म्हणजे स्ट्रेस. बाह्य कारण म्हणजे अतिशय केमिकल्सचा वापर करणं, शॅम्पू असेल, जेल असेल किंवा मग पार्लरच्या विविध ट्रीटमेंट्स असतील, त्याच्यामध्ये मग कर्लिंग आहे, आयर्निंग आहे, ब्लो ड्राय आहे, यामुळे तुमच्या हेअर रूट्सला हीट मिळते आणि ते रूट्स ओपन होतात आणि त्यांना केसांना धरून ठेवण्याची क्षमता कमी होते, म्हणून या ट्रीटमेंट्सपासून लांब राहा. दुसरं कारण आहे ते म्हणजे अभ्यंतर कारण. आजकाल मोठ्या प्रमाणात जाणवणारं म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. हार्मोनल इम्बॅलन्स PCOD मुळे सुद्धा अतिरिक्त उष्णता शरीरात निर्माण होते, त्यामुळे हेअर रूट्स ओपन होतात. थायरॉइड सारखे काही डिसिजेस आहेत, यामध्ये पण केस गळती होते, त्यामुळे वेळीच वैद्यकीय सल्ला घेऊन त्याची पण ट्रीटमेंट करा आणि आमच्या केसांचं सौंदर्य जपा. तिसरं कारण म्हणजे स्ट्रेस. जसा स्ट्रेस हा ओव्हरऑल तुमच्या हेल्थ करता चांगला नाही, तसेच त्याचे दुष्परिणाम तुमच्या हेअर रूट्सवर पण होतात. त्यामुळे स्ट्रेसपासून लांब राहण्यासाठी थोडी योगासनांची प्रॅक्टिस करा, मेडिटेशनसाठी वेळ द्या. त्याचबरोबर आपण आता एक्सरसाइज विसरत चाललोय. शीर्षासनासारखी काही आसनं आहेत योगामध्ये सांगितलेली, ती पण खूप चांगला उपयोग करतात तुमच्या केसांसाठी. काहीतरी एक व्यायाम असा करा जेणेकरून तुम्ही खाली वाकून तो व्यायाम करू शकाल, कारण आपण दिवसभर अपराईट पोझिशनमध्ये असतो. खालून वर म्हणजे अँटी ग्रॅव्हिटी ब्लड सप्लाय व्हायला तो सप्लाय थोडा कमी पडतो, तर हे करण्यासाठी आपल्याला हे व्यायाम करावे लागतील जेणेकरून तो ब्लड सप्लाय वाढेल, त्याला नरिशमेंट मिळेल. आता थोडा संदर्भ द्यायचा म्हटलं तर भारतीय संस्कृतीत सांगितलेलं आहे की मोठ्यांना आणि देवांना थोडासा वाकून नमस्कार करावा. का सांगितलं असेल बरं असं? कारण त्या प्रथेमागे काहीतरी आरोग्य दडलेलं होतं. तसंच स्त्रियांकरता पण काही प्रथा लावून दिलेल्या आहेत, ती म्हणजे स्त्री आली की तिची ओटी भरणं. काय आरोग्य संदेश असेल बरं या प्रथेमागे? आपण आजकाल रील्स बघतो, कोरियन स्किन हवी आहे, केस चांगले सिल्की हवे आहेत. त्या रीलमध्ये कुठला घटक पदार्थ वापरलाय? तांदूळच ना. आपल्या ओटीत काय असतं? तांदूळ भरपूर अमायनो ऍसिड्सने भरलेला, त्याच्यासोबत खारी, खोबरं, बदाम हे सगळे कॅल्शियमने ओतप्रोत भरलेले आहेत. हा सगळा सोर्स आपल्याकडे असताना, नॅचरल फॉर्ममध्ये अवेलेबल असताना का आपल्याला महागडी प्रोडक्ट्स हवी आहेत? याच्यापासून काही आपण घरगुती लेप तयार करू शकतो जे आपल्या स्काल्पवर लावून त्याचं नरिशमेंट प्रॉपर आपल्या हेअर रूट्सला मिळू शकतं. या काही रेसिपीज तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर आम्हाला नक्की कमेंट करा आणि आपलं आरोग्य जपा, आपले केस जपा. धन्यवाद.